काय लागत आहे?
तर चला सगळ्या ताईंना गुड मॉर्निंग. सकाळी माझं आता आवरलं, सूर्यनारायणांना पाणी घातलं, तुळशीलाही पाणी घातलं आणि दिवसाची सुरुवात झाली, मस्त अशी सुरुवात झाली. तर मस्त असं आहे ना, बाहेर गॅलरीमध्ये ना मी सकाळी उठल्यानंतर 5 मिनटं जेव्हा सूर्यनारायण पाणी घातल्यानंतर उभी राहते, कारण खूप फ्रेश वाटतं, मस्त अशी ना छान अशी हवा सुटलेली असते सकाळी, मस्त गार, खूप भारी वाटतं ना. तर थोडा वेळ उभी राहते, त्यानंतर लगेच किचनमध्ये एंट्री आणि आपल्या डब्याची तयारी करायची होती. तर रात्री ना मी सगळं काही किचन ओटा स्वच्छ धुतलं होतं ना, तर किचन वट्टा वगैरे क्लीन केला आणि मम्मीने ना मला हळद दिलेली होती, ती पण मग मी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवली. तर म्हणजे आम्ही हळकुंड आणून ती ना गिरणीमधून दळून आणतो आणि घरगुतीच अशी आपली दळलेलीच हळद आहे ना आम्ही भाज्यांसाठी वापरतो. आणि आता ना डब्यासाठी मस्त इकडे शेवभाजी केली आहे. तर बऱ्याच वेळा मी तुम्हाला शेवभाजीची रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे यावेळेस काही रेसिपी दाखवली नाही. पोळ्या वगैरे झाल्या आणि मी ना डब्यासोबत आहे ना स्वयंपाक करून घेते, म्हणजे मग बाकीची कामं असतात, पापड असतात, तर भरपूर काही कामं असतात ना त्यामुळे. आणि थोडंसं मी ना आज एक्स्ट्रा काम काढलं होतं, तर आता किराणा करायचं होतं आणि म्हटले चला आता ना किचन वट्ट्यावरचे म्हणजे थोडेसे भांडे वगैरे पण डबे वगैरे घासून घेऊ. तर सगळं काही आज किचन थोडासा मी आवरून घेतला, म्हणजे मला असं ना थोडंसं वाटलं ना की थोडंसं आपल्याला वाटतंय फ्रेश नाही वाटत आहे, तर मी काम काढते थोडंसं. आणि जेव्हा डबे वगैरे घासले जातात किचनमधले, जेव्हा थोडी स्वच्छता होते पुन्हा ना, कारण मग आपण जेव्हा किचन मी ना 15 म्हणजे महिन्यातून 15 दिवसांनी थोडंफार आवरतच असते, रोजचं आपलं पूर्णपणे स्वच्छच असतं. तरीही बघा आता saee आहे, डब्याला हात लावते तर डबेची स्वतः हाताने काढते. तर लहान मुलांच्या हात कधी चांगले कधी खराब असतात, ती खराबच करते. आणि आपण पण स्वयंपाक करताना ना काही घ्यायचं असेल तर आपण पण हात लावतो, तर असे थोडेफार खराब होताच ना. तर मग म्हटले चला आता घासून वगैरे घेऊ, कारण किराणा करायचा होता. म्हटले किराणा करायचा आहे, तर डबे वगैरे आज घासून घेतले सगळे काही. आणि हे डबे ना मी मिशो ॲपवरनं मागितले, पण खरंच खूप छान आहे, मस्त असे चकचकीत निघतात घासल्यानंतर. म्हणजे असे भुरके वगैरे घासल्यानंतर काही डबे कसे भुरके पडतात ना, तर तसे भुरके वगैरे काही पडत नाही, तर छान असे निघतात घासल्यानंतर. तर आता माझे स्वयंपाकाचे पण भांडे वगैरे घासून घेतले. म्हणजे रात्री नंतर आहे ना मला जास्त काही काम नसतं, मग सगळं काही आवरल्यानंतर मला व्हिडिओ एडिटिंग असतं आणि त्यानंतर नागलीचे पापड पॅकिंग वगैरे, पापड करणं वगैरे भरपूर काही असतं. पण नागलीचे पापड आता ना बंद होते, पण काही होते ना मग ते आम्ही ऑर्डर देत होतो, बरेच त्यांच्या अजून द्यायच्या बाकी आहे. पण आई आहे ना आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, हा व्हिडिओ थोडासा म्हणजे एक दिवस लेट येतो आहे. तर आई आहे ना नाशिकला गेला आहे ताईंकडे ना, तर त्यांना भेटायला. तर आता ते आल्यानंतर पुन्हा पापड करणार आहे, कारण आता पावसाचं वातावरण होतं ना, ऊनच पडत नव्हतं, त्यामुळे ना पापड पण करता आले नाही. बऱ्याच ताईंना पापड पण घ्यायचे आहे, बऱ्याच त्यांचे अजून मेसेज येतात शेवायचे. शेवाई आता देऊ शकते मी, कारण शेवायला म्हणजे एवढं काही कडक ऊन लागत नाही. आणि
सई उठ चाल, गुड मॉर्निंग सई, गुड मॉर्निंग. <laughs> उठ चाल ना बाबड्या, करायचं आपल्याला योगा करायचा आहे ना, उठ चल उठ.
तर मी लवकर उठलेली असते ना, तो पण मग मिस्टरांचा आवरेपर्यंत माझं घरातलं थोडंफार काम आवरून जातं. आणि त्या सगळ्यांसाठी इकडे चहा ठेवला आहे आणि आईंचं पण आवरलं होतं. आईकडे ना सईसोबत खेळत होते, सई तिकडे उभी आहे, पण फोन स्टँडला लावलेलं होतं ना, त्यामुळे तुम्हाला सई दिसत नाही आहे. तर मग सगळ्यांसाठी चहा घेतला, मामा अजून आवरत होते आणि मग आईंना चहा दिला, मिस्टरांना चहा टोस्ट वगैरे दिले. आईंना पण विचारलं होतं टोस्टसाठी, पण आईंना ना सकाळी ना जास्त खाण म्हणजे सकाळी जास्त बिस्किट वगैरे टोस्ट वगैरे खायचीच ना, ते म्हणतात मला सवय नाही आहे आणि मला आवडत पण नाही असं. तर म्हणजे ज्याची त्याची सवय असते ना, तर त्यांना चहा जास्त आवडतो, मग त्या चहाच पितात असं सकाळी. आणि नंतर मग आमचं नाश्ता वगैरे काही ना काही चालूच असतं. आणि सई पण मग मागत होती आज, मग सईला पण दिलं मी. आणि तिला जास्त चहा नाही देत मी, तिला आहे ना दूध देते थोडंसं त्यामध्ये टाकून, आणि मग ती खाती. आणि त्यानंतर मग तिला औषध वगैरे, मग तिचं खाणं वगैरे, ते काही जास्त काही शेअर नाही करत मी. तर जेवढं तुमच्यासोबत शेअर करता येईल तेवढं करत असते कायम.
हे बघा मोगऱ्याला छान मस्त अशा काळ्या आल्या आहे आणि इकडे फुल पण मस्त उमलले आणि भरपूर एकच फुल येतो, इतकं वास येतोय ना. आणि बघा भरपूर कळ्या आल्या आहे, पण ते ना असं खूप वाढलं गेले, थोडं कट करावं लागेल ह्या दोन फांद्या, म्हणजे अजून छान मस्त अशी फुटेल ते आजूबाजूने पण. ते झाड एका साईडने असं फुटलं गेलं का मग ते ना हे थोडेसे कट करून घ्यायचं. आणि ह्या फांद्या पण आपण लावल्या ना व्यवस्थित, तर ह्या पण मस्त अशा ना येतात. आता मी आहे ना कट करून दुसरीकडे लावते, पण आता हे फुल कळ्या आल्या आहे ना ते येऊन देते पहिले. हे बघा खूप मस्त आलेले आहे, आता ते उमलतील. आणि इकडे आपलं मोगऱ्याचं फुल आणि भरपूर कळ्या आल्या आहे बघा मोगऱ्याला. खूप आनंद झालाय मला एवढ्या कळ्या बघून मोगऱ्याला. माझं मोगऱ्याचं झाड मस्त फुललंय आता. हे बघा किती कळ्या आहे. आणि या बटन गुलाबला पण भरपूर कळ्या आल्या. हिवाळ्यात झाडं खूप छान मस्त होतात ना, पावसाळ्यात. हे पण थोडंसं कट करायचं आहे मला, याच्या फांद्या मी दुसरीकडे लावून देणार आहे, कारण ते पण खूपच फुटलं आहे.
सगळी झाडं खरंच खूप छान झाली आहे. पावसाचं वातावरण आहे ना, मस्त झाली. पण माझं जास्वंदीचं झाड, तर जास्वंदीच्या फुलाची मी खूप वाट बघते कधी मोठं होईल, पण त्याला भरपूर मवा होता. तर मला आजीने सांगितलं होतं की हळदीचं पाणी कर आणि त्यावरती टाक किंवा मग म्हणजे औषध वगैरे आणि फवारणी, म्हणजे त्याला थोडंसं औषध वगैरे टाक. पण मी हळदीचं पाणी
घरातलं सगळं आवरलंय. तर आता 9च वाजले, पण मला लवकर उठले नाही ना, काम लवकर आवरून जातं. आणि आता मी फ्रेश पुन्हा झाली आणि आता व्हिडिओ एडिटिंग करते. तर कामावरल्यानंतरच मी सकाळची व्हिडिओ एडिटिंग वगैरे करत असते. आणि आता ना सकाळी एकदम आभाट होतं, पण आता मस्त असं आहे ना ऊन पडतंय, कवळं ऊन पडलेलं आहे, छान वाटतंय असं, कारण पावसाने ना खूपच आभाट होतं. आज मस्त ऊन पडलेलं आहे, हे बघा मस्त आहे ना. प्लस सूर्य दिसत नाहीये पण पडलेले आहे, हे बघा बघू शकतात. झाडांना थोडंसं ऊन पण आवश्यक असते ना, छान मस्त झाडांना कोवळं ऊन पण भेटून जातं.
तर एक तुमच्यासोबत शेअर करायचं होतं मला काल आहे ना एका मावशींचा फोन आला होता, म्हणजे मला त्यांनी तर मुलगीच मानलं आहे. तर त्या पुण्याच्या आहे आणि त्यांना ना सईचं देवाला पाया पडते आणि सई त्यांना खूप आवडतं. त्या माझ्या व्हिडिओ बघतीलच, मला माहिती, त्या डेली व्लॉग बघतात, त्यांना त्यांना म्हणजे मी खूप आवडते. आणि त्यांनी मला कॉलवर जे बोलत होते ना, तर खरंच माझं कधी म्हणजे असं मन भरून येतं आणि मी काय बोलू त्यांच्याशी मला हे समजत पण नव्हतं, कारण एवढं छान बोलत होते त्या माझ्याशी. आणि त्यांनी ना म्हणजे त्या मला एक मुलगीच म्हणजे त्या मला फोन बोलत होत्या की तू घरी ये, तुझं म्हणजे तुझंच घर समजून ये, आणि मी आता सिन्नरला येणार आहे, म्हणजे त्यांच्या गावाला येणार आहे, तेव्हा शेवई घ्यायला येणार आहे, तर तुला काय हवं आहे, म्हणजे एका आईप्रमाणे ते मला विचारत होत्या. खरंच असं खूप छान वाटलं आणि मी सगळ्यांना सांगितलं, म्हणजे माझ्या पप्पांचा फोन आला, मम्मीला, भाऊला, बहिणीला, सगळ्यांना, मिस्टरांना, सगळ्यांना सांगितलं की मला एका मावशींचा फोन आला होता, त्या मला सांगत होत्या. मला म्हणजे भरपूर मावशी ताई खूप कॉल करतात, समजून सांगतात, पण खरंच म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू, कारण मला शेअर करायचं होतं. खरंच खूप छान वाटलं मला आणि मी सगळ्यांना एकदम आनंदाने सांगत होते. तर चला, तर आता माझं आहे ना इकडे डबे वगैरे पण आता थोडे सुकतण्यासाठी बाहेर तर ऊन नव्हतं, घरातच म्हटले हवेशीर थोडे सुकून जातील. आणि भात पण गरम केला.
गेलेले भाजीपाला घ्यायला, तर त्यांना जायचं आहे ताईंकडे ना, मग काही बाहेर घ्यायला गेलेले त्या वस्तू आणि भाजीपाला पण घेऊन येणार आहे, कारण रविवार होता, काल जायला जमलं नाही भाजीपाल्याला, कारण ते पण कुंदेवाडीला गेले होते, मी लोणारवाडीला गेली होती आणि पाऊस आला. मग नाही तर आमच्याकडे रविवारचा आठवडे बाजार असतो, पण आता भाजीपाला सगळा संपला आहे घरातला आणि मग ते गेले घ्यायला, कारण दोघांना पण जायचं आहे नाशिकला, मामा येतील, आई 1-2 दिवस थांबणार आहे. चला आता मी मस्त नाश्ता करते, कारण भूक लागली, त्यांची वाट बघत होते पण अजून आलेले नाही, खूप वेळ झाला. म्हटलं चला आता भूक लागली आहे तर जेवण करते मी. चला बाय.
तर आता आई आहे ना आज म्हणजे ताईंकडे चालल्या होत्या, तर ताईंसाठी ना पापड पण आहे ना आम्ही बॉक्समध्ये पॅक करून घेतले तांदळाचे, नागलीचे. तर माझ्या ननंदबाई नाशिकलाच राहतात. आता आई ना 1-2 दिवस चालले होते त्यांच्याकडे त्यांना भेटायला. तर आई पण गेल्या आणि मग आम्ही ना रात्री आम्हाला लग्नाला जायचं होतं. तर हे बघा किती असे ढग भरून आले आणि लाईट गेलेली होती, कारण पाऊस आला ना लगेच लाईट जात असते. तर मी काही माझा लुक दाखवला नाही, कारण मी टॉर्चमध्ये आवरून गेली. आणि लग्न होतं ज्वालामाता लॉन्सला. तर आमच्याकडे ना जास्त ज्वालामाता लॉन्सलाच लग्न होतात, कारण ज्वालामाता लॉन्स आहे ना मोठा आहे आणि मग तिथे ना सगळे काही म्हणजे पब्लिक वगैरे आणि सगळे काही होऊन जातं ॲडजस्ट. तर त्यामुळे मग सगळे काही ज्वालामातालाच, कारण एका ताईंची कमेंट होती तुमचे सगळ्यांचे लग्न ज्वालामाता लॉन्सलाच होतात का? माझंही झालं आहे, पूजाचं, सौरभ भाऊचं, सगळ्यांचे आमचे लग्न ज्वालामाता लॉन्सलाच झाले. आणि आज मला सगळे काही माझ्या सासरची फॅमिली भेटली. तर माझ्या सासरकडचंच लग्न होतं, तर माझ्या जाऊबाईंच्या बहिणीच्या मुलीचं. तर इकडे ज्वालामाताला होतं. तर पहिले आम्ही ना नवरदेव यायला उशीर होणार होता, तर मग जेवण वगैरे करून घेतलं. आणि हे बघा या आहे माझ्या जाऊबाई, खूप छान मस्त दिसत होत्या ना, सगळ्यांना हाय करताय. आणि आत्याबाई पण भेटल्या, आत्याबाईंना तुम्ही ओळखतात. तर आत्याबाई पण इथे बसलेल्या होत्या, आत्याबाईंना सगळ्यांशी बोलत होत्या. पण इथे गाणे होते, खूप आवाज होता, कॉपीराईट आलं असतं ना, त्यामुळे मी हे सगळे काही म्यूट केलेलं आहे. आणि तुमच्याशी बोलायला पण आत्याबाईंना खूप आवडतं आणि बऱ्याच ताईंना आत्याबाई पण आवडते ना. आता नवरदेव येणार होता आणि मस्त छान अशी प्री वेडिंग पण होती, एंट्री पण खूप छान झाली. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आज मला सगळे काही भेटते माझी सासरची फॅमिली, बऱ्याच ताईंना सासरची फॅमिली पण बघायची ना, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सासरकडचेही सगळे बघायला भेटतील.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे काही माझ्या ननंदबाई, माझ्या जाऊबाई, माझ्या सासूबाई सगळे बघायला भेटल्या. व्हिडिओ आवडला ना? आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे ना आता मस्त छान अशी ना नवरदेवा नवरीची एंट्री झाली. त्यानंतर फोटो वगैरे आणि त्यानंतर आमचेही फोटो काढले. आम्हीही भरपूर अशा गप्पा मारल्या आणि बऱ्याच वेळ आम्ही गप्पा मारत होतो. आणि ह्या पण आहे ना आत्याबाईंच्याच मुलगी आहे, सईला घेतलेले ना, ते माझ्या ननंदबाईच आहे आणि म्हणजे आमचे मावशी पण आहे, तर दोन्हीही नाते आहे. तर चला आत्याबाई ही आहे, ही आत्याबाईंची ना मुलगीच आहे, त्या पण माझ्याशी बोलत होत्या. तर आम्ही सगळे इथे ना गप्पा मारत होतो आणि त्यानंतर आता आम्ही ह्या माझी भाचीबाई आहे.
नन्नवरून आले आणि आईस्क्रीम खायला
<laughs> तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते.
करते.
आजचा व्हिडिओ
आजचा व्हिडिओ आवडायचा असेल
पुढं बोल ना तू. आवडला असेल तर
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा,
अजून सबस्क्राईब
सबस्क्राईब करा
आणि सगळ्यांना bye bye.
सगळ्यांना bye bye.
Good night.
Good night. Mummy.
हम्म.